Shiv Sena शिउबाठाच्या स्वागत कमानी आमने सामने सांगलीमध्ये मिरजेमध्ये या स्वागत कमानी उभारलेल्या आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या स्वागत कमानीची चर्चा सुरू आहे. दोन्ही कमानींवरून वादाची ठिणगी पडली आहे. सांगलीमध्ये या स्वागत कमानी उभारण्यात आलेल्या आहेत. शिवसेना आणि शिउबाठाच्या या स्वागत कमानी आमने सामने आहेत, तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या स्वागत कमानीची चर्चा आहे. मात्र या वादामध्ये पोलिसांनी मध्यस्थी करीत हा वाद संपवलेला आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी, पाहूयात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमानींचं शहर म्हणून गणेश उत्सव काळामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या मिरजेमध्ये सध्या आहोत आणि मिरजेमध्ये ऐतिहासिक कमानी उभारायला सुरुवात झालेली आहे. मिरजेत सध्या लक्षवेधी कमानी आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवसेनेमध्ये डिजिटल युद्ध या ठिकाणी कमानीवरून लागलेलं आहे. ही सध्या आपण पाहतोय ही शिवसेना उद्धव ठाकरे गटाची कमान आहे, ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये विद्यमान सरकारकडून ज्या जे अपयश आहे ते अपयशामध्ये दाखवलेलं आहे. यामध्ये वाढती महागाई, वाढते महिला अत्याचार, शेतकरी आत्महत्या, वाढती बेरोजगारी, वाढती महागाई, याचबरोबर संघटित होऊया आणि आपण जे थांबूया, महाराष्ट्र धर्म जागवूया, शिवरायांचा महाराष्ट्र घडवूया अशा स्वरूपाचे स्लोगन्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. समोर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाची कमान आपल्याला पाहायला मिळते, ज्या ठिकाणी Eknath Shinde हे पुन्हा 2024 ला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतो अशा प्रकारचा एक पोस्टर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. या पोस्टरच्या माध्यमातून Eknath Shinde हे पुन्हा मुख्यमंत्री होणार आणि होतील अशा शुभेच्छा या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. वरती जर पाहिलं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, अनंत दिघे असतील, यांचे सुद्धा चित्र या फोटोमध्ये लावण्यात आलेले आहेत. राज्यातल्या काही प्रमुख मंत्र्यांचे आणि प्रमुख शिवसेना नेत्यांचे फोटो सुद्धा यावर लावण्यात आलेले आहेत. सांगलीच्या मिरजेमध्ये या कमानीवरून आणि आजूबाजूच्या पोस्टरवरून युद्ध रंगण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर मिरज पोलिसांनी या कमानीच्या परिसरामध्ये पुरेसा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात केलेला आहे. दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, मिरज.